नमस्कार. तर आज खाने में क्या है इथपासून सुरुवात झालेली. आज पुऱ्या खरंच खूप छान झालेत, इथपर्यंत शेवट झाला. तर आज आपण बघणार आहोत काशीफळ भोपळ्याच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत. तर काय करायचं, पहिल्यांदा हा काशीफळ भोपळा घेतलेला आहे, तो मस्तपैकी मधून चिरायचा आणि तो जरा कठीण असतो, त्यामुळे व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने आपण त्याचे दोन भाग करून घ्यायचे. तो जरा कठीण असतो त्यामुळे हाताला लागण्याची भीती असते, तर आपण तो व्यवस्थित कट करून त्याचे दोन भाग करायचे. आणि त्याचे दोन भाग झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये बिया असतात, त्या बिया आपण पूर्णपणे साईडला काढणार आहोत. म्हणजेच तो भोपळा आपण स्वच्छ करून घेणार आहोत. त्या बिया आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सगळ्या काढून घ्यायच्या आणि आपला भोपळा स्वच्छ करून घ्यायचा, ज्याच्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या पण अगदी व्यवस्थित होतील. आणि आता आपण बघतोय की अशा प्रकारे आपण सगळ्या बिया त्याच्यातल्या काढून घेतलेल्या आहेत आणि तो भोपळा असा स्वच्छ करत
याला काय करायचं, ही ही करायचं सरळ.
हा, ते असं मोठं होतं एवढं.
आहोत. आणि त्याच्यानंतर ना आपण तो कापण्यासाठी घेणार आहोत.
आणि ही काय करायचं, ही ह्या- ही फा वडायचं का ह्याला काय बटन आहे?
विळीच्या साहाय्याने कापलं तर ते व्यवस्थित कापलं जातं, त्याच्यामुळे आपण विळीच्या साहाय्याने त्याचे काप करणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण व्यवस्थित त्याचे काप करून घ्यायचे. हा भोपळा जरा कठीणच असतो, म्हणजे कापायलाही जरा त्याचे कठीणच जाते, त्याच्यामुळे व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण कट करायचं, ते लगेच कापलं जात नाही. तर अशा प्रकारे आपण कापायचं, छोटे छोटे काप करायचे म्हणजे ते व्यवस्थित आपल्यालाही कापता येईल. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असे विळीच्या साहाय्याने काप करायचे, चाकूच्या साहाय्यानेही तुम्ही करू शकता, पण जरा कठीण जातं ते कट करायला. आणि आपण त्याची पाठीमागची साल काढून घेणार आहोत, म्हणजेच भोपळा व्यवस्थित स्वच्छ होईल. आणि अशी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण सगळे काप स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजेच त्याचे पाठीमागचा भाग पूर्णपणे साल त्याची काढून घ्यायची आणि फक्त त्याचा गर घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे काप करायचे. आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सगळ्या भोपळ्याचा असंच करून घ्यायचं आणि तो भोपळा स्वच्छ करण्यासाठी घ्यायचा. बऱ्याच जणांना भोपळा किंवा भोपळ्याची भाजी म्हटलं की अजिबात आवडत नाही. लहान मुलांना शक्यतो भोपळ्याचा प्रकारच आवडत नाही, तर हा करून बघा, मुलांना नक्की आवडेल, कारण की हा पदार्थ तसा गोडच आहे, त्याच्यामुळे मुलं आवडीने खातील. तुम्ही त्यांच्या टिफिनसाठी काय प्रश्न द्यावा हा असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की द्या, मुलं आवडीने खातील आणि त्यांच्यासाठी पोषकही आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना हा पदार्थ नक्की बनवून द्या, अगदी कमी वेळात आणि खूप चांगला पदार्थ आहे. या प्रकारे सगळे काप करून झाले की आता आपण ते स्वच्छ करण्यासाठी घेणार आहोत. स्वच्छ करून झाल्यानंतर ना आपण ते काय करायचं, कुकरमध्ये शिजत घालण्यासाठी घ्यायचं. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि ते पाच मिनिट शिजत ठेवायचं. दोन शिट्ट्या झाल्या की त्याच्यानंतर ना आपण गॅस बंद करायचा आणि वाफ घालून घ्यायची आणि चमच्याच्या साहाय्याने शिजले का बघायचं, व्यवस्थित शिजलेलं आहे आपण बघू शकता. अशा प्रकारे शिजलं की आपण ते पूर्णपणे पुऱ्या करण्यासाठी घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण पाणी नितळण्यासाठी आपल्या पुरणाच्या चाळणीमध्ये ते काढून घ्यायचं आणि त्याचं पाणी पूर्णपणे साईडला करायचं आणि आपण ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये टाकण्यासाठी घेणार आहोत गूळ. गूळ खिसून किंवा बारीक करून घ्यायचा आणि तो टाकायचा. आपल्या प्रमाणात टाकायचं, म्हणजे जास्त गोड लागत असेल तर जास्त आणि जर कमी प्रमाणात लागत असेल तर कमी प्रमाणात, अशा प्रमाणात आपण गूळ घ्यायचा. गूळ हा पूर्णपणे खिसून किंवा बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण तो बारीक करायचा, म्हणजे पुरण ज्याप्रमाणे आपण बारीक करतो तसं ते बारीक करायचं आहे. आपण वाटीच्या साहाय्याने ते बारीक करणार आहोत किंवा फुलपात्राच्या साहाय्याने, तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या प्रमाणात आपण ते पुरणाच्या पुरण जसं बारीक करतो तसं ते बारीक करून घेणार आहोत. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते व्यवस्थितपणे बारीक करून घ्यायचं, म्हणजेच त्याच्यात कोणतीही गाठ राहणार नाही, ते पूर्णपणे व्यवस्थितपणे बारीक होईल. आणि ते पूर्णपणे होत आलेले आहे. आपण बघू शकता की आपले मिश्रण अगदी छान झालेले आहे आणि पुऱ्या पण आपल्या अगदी छानच होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हीही अशाच पद्धतीने करा, अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आता हे आपलं पूर्णपणे बारीक करून झालेलं आहे आणि आता आपले हे मिश्रण तयार आहे, मस्त झालेलं आहे, खरंच अगदी पुरणासारखं झालेलं आहे. त्यात गूळ टाकल्यामुळे त्याचा रंगही वेगळा झालेला आहे, आपण बघू शकता. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, ज्याच्यामुळे चव अगदी वाढेलच आणि मिठाने चव वाढतेच, त्याच्यामुळे आपण मीठ टाकायला विसरायचं नाही, मीठ टाकायचं. आणि आता आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करणार आहोत, म्हणजेच आपल्याला पाहिजे या प्रमाणात जेवढं त्याच्यात बसेल त्या प्रमाणात आपण ते गव्हाचं पीठ टाकायचं आणि पूर्णपणे त्याचा एक गोळा मळून घ्यायचा. पूर्णपणे आपल्या हाताच्या साहाय्याने हलक्या हातानं ते मिश्रण एकजीव करायचं. एकजीव होईपर्यंत आपण पूर्णपणे ते पीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने त्याचा एक गोळा तयार करायचा आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण त्याचा एक गोळा तयार करायचा आणि गोळा तयार झाल्यानंतर ना आपण त्याच्या बनवणार आहोत मस्तपैकी पुऱ्या. आणि आता गोळा तयार झाला आणि आपण त्याची एक मोठी लाटी लाटण्यासाठी घेणार आहोत, म्हणजेच आपल्याला त्याच्या बारक्या ला पुऱ्या करायच्या. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा काय करायचं, एक चपाती एवढी आपली लाटी लाटून घ्यायची. गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून आपण ती म्हणजेच लाटी लाटू शकता, म्हणजे ज्याच्यामुळे आपल्या पोळपाटला आपली लाटी चिकटणार नाही. काही वेळेस आपल्याला आवडत असेल तर आपण तेलही लावू शकतो, ज्याच्यामुळेही आपली लाटी पोळपाटला चिकटणार नाही. आम्ही पिठाच्या साहाय्यानेच करतो.
आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण वाटीच्या साहाय्याने त्याचे गोल गोल काप करणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्या पुऱ्या सगळ्या सारख्या आकाराच्या होतील, त्याच्यामुळे आपण वाटीच्या साहाय्याने करणार आहोत.
ओ, कॅडबरी खाते बाळ. कॅडबरी खाते. कॅडबरी खाते बाळ.
जर तुम्हाला एक एक छोटी गोळी घेऊन तुम्ही पुट पुऱ्या लाटल्या तरीही चालतील, पण ही जरा सोपी पद्धत आहे ज्याच्यामुळे पटकन आवरतं आणि वेळही कमी जातो, त्याच्यामुळे हीच पद्धत आम्ही वापरतो.
आजी म्हणते का?
आणि आता आपण तळण्यासाठी घेणार आहोत. कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पुऱ्या टाकलेल्या आहेत. दोन दोन पुऱ्या टाकून आपण आपल्या प्रमाणात तळून घ्यायचं. तर बघू शकता की अगदी किती छान झालेल्या आहेत आणि फुगलेल्या पण आहेत व्यवस्थित, म्हणजेच आपल्या पुऱ्या छान झालेल्या आहेत. पुऱ्या फुगल्या म्हणजेच सगळं प्रमाणात आहे असं म्हणायचं. आणि छान खरंच खूप छान झालेल्या आहेत पुऱ्या. नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा ते. आणि खरंच खूप छान वास सुटलेला आहे आपल्या पुऱ्यांचा आणि खूप छान झालेला आहे. तुम्ही या पुऱ्या नक्की नक्की ट्राय करा. पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी गरम खाय खाऊ वाटलं तर या पुऱ्या अगदी सोप्या पद्धतीने आहेत. आणि आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, आपण बघू शकता की खूप छान झालेल्या आहेत. आणि आता आपण एक सोपी अशी चटणी बघणार आहोत पुऱ्याबरोबर खाण्यासाठी. त्याच्यामुळं आपण काय करायचं, दही, शेंगदाणे, वाळलेलं खोबरं, लाल चटणी आणि मीठ थोडंसं आणि दोन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि हे मिश्रण पूर्णपणे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं. पहिल्यांदा आपण खोबरं बारीक करून घेतलं, त्याच्यामध्ये ते सगळं व्यवस्थित टाकायचं. थोडंसं चमचाभर दही टाकायचं, त्याने चव खरंच खूप छान येते. आणि आपण थोडंसं पाणी ओतायचं त्यामध्ये आणि ते मिश्रण पूर्णपणे बारीक करून घ्यायचं. चवीपुरती साखर टाकायची म्हणजे चव अगदीच वाढेल आणि आपण ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. ही तयार आहे आपली चटणी, खरंच खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.